नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या प्रश्नावर. नमो शेतकरी महामानधन योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे? शेतकऱ्यांमध्ये याबद्दल खूप चर्चा सुरू आहे. काहींना वाटतं की ऑगस्टमध्ये पैसे येतील, काहींना वाटतं की अजून थांबावं लागेल. पण खरी माहिती काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही योजना काय आहे? नमो शेतकरी महामानधन योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये केंद्र सरकारकडून पी एम किसान आणि सहा हजार रुपये राज्य सरकारकडून मिळतात. म्हणजे शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये वार्षिक मदत थेट बँक खात्यात जमा केली जाते. ही मदत तिमाही हप्त्यामध्ये म्हणजे प्रत्येकी चार महिन्यांनी दिली जाते. आत्तापर्यंत किती हप्ते मिळाले? आत्तापर्यंत शेतकऱ्यांना सहा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचलेले आहेत. काहींना तांत्रिक कारणामुळे थोडा उशीर झाला, पण नावे यादीत असल्यास पैसे खात्रीने मिळणार. तर आता पाहूया सातवा हप्ता कधी मिळणार. अधिकृत सरकारी वेबसाईट व कृषी विभागानुसार सातव्या हप्त्याची तारीख अजून अधिकृतरित्या जाहीर झालेली नाही. काही वृत्तसंस्थांच्या अंदाजानुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये सातवा हप्ता जमा होऊ शकतो. पण लक्षात ठेवा, ही फक्त शक्यता आहे. अंतिम निर्णय राज्य सरकारकडूनच होतो आणि तो शासन आदेश गव्हर्नमेंट जी आरच्या माध्यमातून जाहीर होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत जी आर किंवा बँक खात्यात पैसे जमा झाल्याचे मेसेज येईपर्यंत थांबावे. पैसे मिळालेत का ते कसे तपासावे? तुमच्या मोबाईलवर बँकेकडून एस एम एस आला आहे का ते पहा. बँकेच्या पासबुक किंवा इंटरनेट बँकिंगमध्ये तपासा. जवळच्या बँक शाखा किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही विचारणा करू शकता. कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर शेतकरी नावाची यादी वेळोवेळी टाकली जाते, ती जरूर तपासा. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता अजून अधिकृतरित्या जाहीर झालेला नाही. ऑगस्टमध्ये मिळण्याची शक्यता आहे, पण यासाठी शासनाचा जी आर आल्यानंतरच खात्री होईल. म्हणून अफवांवर विश्वास ठेवू नका, फक्त सरकारी अपडेटवर लक्ष ठेवा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच खरी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.